तुमच्या कांदा पिकामध्ये गाजर गवत म्हणजेच जे कांग्रेस असेल, लव्हाळा असेल, इतरही बऱ्याच प्रकारचे जे गवत आहेत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळ कांदा पिकाची अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती पाहतोय आणि ही माहिती म्हणजे उन्हाळ कांदा पिकातील तण नियंत्रण तणनाशक फवारणी ही कधी करणं गरजेचं आहे, का करणं गरजेचं आहे आणि नेमकी कोणती तणनाशक घेणं गरजेचं आहे आणि ह्या तणनाशक फवारणीचा 100% रिझल्ट कशा पद्धतीने घेता येईल या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, उन्हाळ कांदा पिकाचा आपल्याला भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचं असल्यास ह्या कांदा पिकातील तण आहे तर यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. त्याचं कारण जर आपल्या कांदा पिकामध्ये तण जास्त प्रमाणे असलं तर आपण जी खतं औषधं फवारणी करत असतो, जी पाट पाण्यातून जी खतं वगैरे टाकत असतो, तर ही खतं हे तण आहे तर यांनाच लागू पडतं, ही ओढून घेण्याचं काम करतात, परिणामी आपल्या कांदा पिकाचं उत्पादन घटलेलं दिसतं. मग त्याच्यासाठीच जे उन्हाळ कांदा पिकाला तण नियंत्रण करायचे, जे तणनाशक घ्यायचे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटल 5 ते 6 प्रकारची तणनाशक आहे यांची माहिती पाहतोय. ह्या 5 ते 6 प्रकारच्या तणनाशकापैकी तुम्ही कोणतंही एक तणनाशक हे घेऊ शकता आणि तुमच्या उन्हाळ कांदा पिकातील तणांवर बंदोबस्त करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं उन्हाळ कांदा पीक हे 15 ते 21 दिवसांच्या दरम्यान असेल त्याच टायमाला आपल्याला ह्या तणांवर नियंत्रण बंदोबस्त तणनाशक फवारणी करायची, जेणेकरून तुमच्या कांदा पिकामध्ये गाजर गवत म्हणजेच जे कांग्रेस असेल, लव्हाळा असेल, इतरही बऱ्याच प्रकारचे जे गवत आहेत यावर 100% नियंत्रण मिळेल. पण ही गवत आहेत, हे तण आहेत 2 ते 3 पानांवर असणं गरजेचं आहे. जबरदस्त या तणनाशकाचं तुम्हाला 100% रिझल्ट येणार. तर लक्षात घ्या, जे पहिलं महत्वाचं तणनाशक घ्यायचं आपल्याला तर ते म्हणजे टार्गा सुपर आणि गोल. हो शेतकरी मित्रांनो, टार्गा सुपर आणि गोल हे तणनाशक आपल्याला घ्यायचे. आता तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल, विलवूडचं जे will fob आहे तर हे तणनाशक आहे तर हे घेऊ शकतो. यामध्ये आपण ऑक्सिगोल्ड हे देखील घेऊ शकतो आणि याची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर जे अजून एक जबरदस्त रिझल्ट देणारं तणनाशक आहे तर ते म्हणजे आदामाचं डकेल. आता ह्या डकेलचा फायदा असा आहे की तुम्हाला दोन घटक यामध्ये एकत्र मिळतात, म्हणजे टार्गा सुपर आणि गोल एकत्र मिळतं आणि ह्या एकाच तणनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्या कांदा पिकाला येणार, तोही उन्हाळा कांदा पिकाला. सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी काही मी तुम्हाला तणनाशक सांगितलेले आहे ह्या तणनाशकाच्या फवारणीचा 100% रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला यामध्ये चिलमॅक्स कॉम्बी, किंवा जे मॅगाफॉल असेल हे घेणं गरजेचं आहे. आता हे का घ्यायचे लक्षात घ्या. तणनाशक फवारणी केल्यानंतर कांद्याचे शेंडे पिवळे पडतात, पाती वाकड्या तिकड्या होतात, तर यामुळे काय होतं की आपलं नुकसान होऊ शकतं, जे कांदा पिकाला स्क्रॉचिंग येऊ शकते, तर ही येणार नाही आणि तुमचं कांदा पीक जबरदस्त डेव्हलप होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता या तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचा आहे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुमच्या कांदा पिकातील तण 2 ते 3 पानांवर असेल ह्याच टायमाला आपल्याला याची फवारणी करायची, 100% तणमुक्त आपलं कांदा पीक करायचे. पण कसं, तुम्ही सकाळच्या टायमाला फवारणी करू शकता आणि एक तासाने बरोबर पाणी भरायला सुरुवात करू शकता, किंवा तुम्ही आदल्या दिवशी पाणी भरा, दुसऱ्या दिवशी वापसा कंडिशनमध्ये संध्याकाळीच ही फवारणी करू शकता आणि नंबर 1 रिझल्ट ह्या कांदा पिकातील तणांवर घेऊ शकता. आता लक्षात घ्या, तुमच्या उन्हाळ कांदा पिकामध्ये गाजर गवत म्हणजे कांग्रेस असेल, लोहळा असेल, त्याचबरोबर इतरही जी गवतं आहेत, तण आहेत, यांच्यावर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी ही जबरदस्त आणि महत्त्वाची तणनाशकं तुमच्या समोर आज मी सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा पिकातील तण नियंत्रण हे कशा पद्धतीने करता येईल, कोणत्या तणनाशकाचा वापर करायचा आहे, ही आपली माहिती आवडली. ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात हे कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.